सातारा जिल्ह्यामध्ये व्यापक प्रमाणावर शिवसेनेच्या वतीनं भगवा सप्ताह आणि सभासद नोंदणी अभियान आम्ही राबवतो आहोत. यामध्ये शिवसेना लोकांच्या घराघरापर्यंत पोहोचावी, ती लोकांच्या मनामनामध्ये पोहोचावी आणि शिवसेनेचे विचार, शिवसेनेच्या भूमिका आणि शिवसेनेचं कार्य हे अधिकाधिक प्रभावीपणे लोकांपर्यंत जावं या अपेक्षेनं हे अभियान आम्ही सुरू केलेलं आहे. आणि खऱ्या अर्थानं सातारा जिल्ह्यामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीनं हे अभियान सुरू आहे. लोकांचा सभासद नोंदणीसाठी प्रचंड मोठ्या उत्साहानं ओघ चालू आहे आणि निश्चितपणे आज एकंदर सातारा जिल्ह्यातलं वातावरण हे पूर्ण भगवं किंवा शिवसेनामय झाल्याचं दिसतंय. निश्चितपणे आमचे सगळे पदाधिकारी, प्रत्येक शिवसैनिक याच्यासाठी पूर्णपणे झोकून देऊन काम करतोय. लोकसभा निवडणुका तोंडावर आहेत आणि सातारा लोकसभा मतदारसंघ हा पूर्वी शिवसेनेकडेच होता, यावेळी सुद्धा तो शिवसेनेकडेच राहणार आहे. सातारा लोकसभेमध्ये शिवसेनेचाच उमेदवार असेल आणि त्या दृष्टीनं निवडणुकीची तयारी म्हणून आम्ही या अभियानाकडे पाहतो आहोत किंवा त्या दृष्टीनं हे अभियान आम्ही निश्चितपणे राबवतो आहोत. खरं तर मधल्या काळामध्ये आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांनी व्यापक राष्ट्रहिताचा विचार करून आणि गेली 50 वर्ष ज्यांच्यामुळे महाराष्ट्राचा विकास रोखून धरला गेला होता ते परत सत्तेत येऊ नये म्हणून भाजपनं जो युतीचा हात समोर केला तो स्वीकारला. त्यामुळे युतीच्या या वातावरणामुळे आता वातावरण अत्यंत चांगल्या पद्धतीचं झालेलं आहे. त्यामुळे निश्चितपणे संपूर्ण जिल्ह्यामध्ये आता एक परिवर्तनाची लाट निश्चितपणे येईल आणि खऱ्या अर्थानं जिल्ह्याच्या विकासासाठी एक प्रवाह तयार होईल याच्यात माझ्या मनामध्ये निश्चितपणे खात्री आहे. त्यामुळे खऱ्या अर्थानं युती झालेली आहे, वातावरण एकंदर चांगलेलं आहे. त्यामुळे शिवसेना आणि भाजपा एकमेकाच्या खांद्याला खांदा लावून निश्चितपणे लोकसभा आणि विधानसभा या दोन्ही निवडणुकांना सामोरे जाईल. विधानसभा निवडणुकींच्यासाठी सुद्धा शिवसेनेची तयारी जोरदारपणे चालू आहे. खरं तर जे मतदारसंघ पूर्वीपारपासून शिवसेनेकडे होते ते मतदारसंघ शिवसेनेकडेच राहतील, ते बदलण्याचा अथवा सोडण्याचा कुठला प्रश्न उद्भवतच नाही. आणि जे भाजपाकडे मतदारसंघ पूर्वीपारपासून होतील ते भाजपाकडेच राहतील हे निश्चितपणे ठरलेलं आहे. त्यामुळे जिथं शिवसेनेचा उमेदवार आहे, जे मतदारसंघ शिवसेनेकडे आहेत तिथं भाजपनं आमच्या खांद्याला खांदा लावून लढावं आणि जे मतदारसंघ भाजपाला सुटलेले आहेत किंवा पूर्वीपारपासून जे भाजपकडे आहेत तिथं शिवसैनिक, आमची शिवसेना पूर्णपणे त्यांच्या खांद्याला खांदा लावून लढेल आणि निश्चितपणे शिवसेना भाजपाचे उमेदवार अत्यंत मताधिक्यानं कसे निवडून येतील या संदर्भात आम्ही दोन्ही पक्ष येत्या काळामध्ये निश्चितपणे प्रयत्न करू आणि त्या संदर्भातच विधानसभा संघनिहाय आमची तयारी चालू आहे. कराड उत्तर हा पहिल्यापासून शिवसेनेकडे होता आणि यावेळी सुद्धा तो शिवसेनेकडेच राहील आणि त्यानुसार कराड उत्तरमध्ये शिवसेनेची बांधणी निश्चितपणे चालू आहे. शिवसेनेच्या माध्यमानं अनेक प्रश्न सोडवण्याकडे आम्ही भर दिलेला आहे आणि त्याच्यामध्येच धनगरवाडी हणबरवाडी योजनेचा प्रश्न सुद्धा निश्चितपणे आता मार्गी लावलेला आहे. त्यामुळे आता कुठल्याही अडथळ्याविना धनगरवाडी हणबरवाडी योजनेचं काम पूर्णत्वास जाईल याच्यामध्ये कुठलीही शंका नाही.
तर इंदोली उपसा सिंचन योजना आणि पाल उपसा सिंचन योजना ह्या योजना खरं तर 2013ला पूर्ण झाल्या, पण दुर्दैवानं त्या सुरूच झाल्या नाहीत आणि याचाच तोटा म्हणून इंदोली सारख्या सर्कलचा समावेश दुष्काळी भागामध्ये झाला. ही अडचण लक्षात घेऊनच मी तातडीनं इंदोली उपसा सिंचन योजना आणि पाल उपसा सिंचन योजना यांच्या सुरू करण्याकडे भर दिला आणि आता त्या दोन्ही योजना सुरू होत आहेत. एवढंच नव्हे तर या योजनेमधून जी गावं वंचित राहत होती त्या गावांचा प्रश्न सोडवण्यासाठी 50 मीटर हेडचं आपण 100 मीटर हेड करतो आहोत. तसा प्रस्ताव आपण वर शासन दरबारी पाठवला आहे आणि निश्चितपणे तोही मंजूर होईल. त्यामुळे निश्चितपणे या भागात ज्या काही समस्या आहेत, अडचणी आहेत त्या दूर करण्याच्या दृष्टीने शिवसेना सातत्यानं प्रयत्नशील राहिली आणि इथून पुढच्या काळात सुद्धा ती निश्चितपणे प्रयत्नशील राहील.
नवख्या उमेदवारांना संधी देणार का ज्या निष्ठावंतांचा विचार होणार निवडणुकीत?
नाही, निश्चितपणे आता शिवसेनेकडे उमेदवार अनेक संख्येने आहेत. या संदर्भात सगळी चाचपणी पूर्णपणे झालेली आहे आणि खऱ्या अर्थानं शिवसेनेचा विचार जो पुढे नेईल आणि जिल्ह्यामध्ये विकासाच्या प्रवासाला जो निश्चितपणे सुरुवात करेल लोककल्याणाची कामाच्या दृष्टीनं, या सगळ्या बाबींचा विचार करून पक्षप्रमुख योग्य तो निर्णय घेतील आणि निश्चितपणे जनतेला हवा असणारा उमेदवारच शिवसेना देईल एवढं मात्र निश्चित सांगतो.
भाजपाचं कराड उत्तर आणि जिल्ह्यात गेल्या 4 वर्षांपासून जोरदार त्यांच्या कार्यकर्त्यांचा प्रचार सुरू आहे, काम चालू आहे. मग अशा परिस्थितीत शिवसेना या ठिकाणी कशा पद्धतीने मोर्चेबांधणी करणार?
नाही, एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की युतीचा निर्णय आत्ता झाला, याच्या अगोदरपासून शिवसेना सुद्धा संपूर्ण जिल्ह्यातल्या प्रत्येक विधानसभेमध्ये स्वबळाच्या दृष्टीनंच तयारी करत होती आणि भाजपा सुद्धा त्या दृष्टीनेच प्रयत्न करत होती. पण ज्या दिवशी युतीचा निर्णय झाला त्या दिवशी हे प्रयत्न तिथं थांबले. आता ज्या पद्धतीनं जे मतदारसंघ शिवसेनेकडे आहेत ते मतदारसंघ शिवसेनेकडे राहतील, तिथला उमेदवार हा शिवसेना ठरवेल, तर जे मतदारसंघ पूर्वीपारपासून भाजपकडे आहेत तिथले उमेदवार भाजपा ठरवेल. याच्यामध्ये आता कुठला प्रश्न निर्माण व्हायचं कारणच नाही.
जिल्ह्यात शिवसेनेला कितपत यश मिळू शकतं असं वाटतं तुम्हाला?
नाही, निश्चितपणे आम्ही आता ज्या पद्धतीनं काम करतोय, ज्या पद्धतीनं आम्ही अभियान चालवलंय, निश्चितपणे लोकांचा प्रतिसाद अत्यंत उत्तम पद्धतीनं आहे. आणि आपण एक गोष्ट जर बघितली असेल तर गेली 50 वर्ष काँग्रेस राष्ट्रवादीनं जो विकासाचा वेग अत्यंत मंदावून ठेवला होता, या काळात जी विकास कामं आता ज्या गतीनं होत आहेत ते पाहता निश्चितपणे जनता शिवसेनेच्या सोबत येईल, निश्चितपणे जनता आता शिवसेना भाजपाच्या युतीच्या सोबत येईल, याच्यात काही शंका नाही.
इतर मित्रपक्ष किंवा भाजपनं जर बंडखोरी केली तर कशा पद्धतीनं शिवसेना पुढं लढणार?
नाही, आता एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की शिवसेना आणि भाजपा म्हणजे आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे आणि भाजपाचे सगळे वरिष्ठ नेते यांच्यामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीचा समन्वय आहे. त्यामुळे निश्चितपणे हे सगळे नेते निश्चित चांगल्या पद्धतीचे निर्णय घेत आहेत आणि घेतील. त्यामुळे असा कुठलाही प्रश्न उद्भवायची मला तर शक्यता वाटत नाही. शेवटी सगळे मिळून आम्ही एकत्रच पुढे जाणार आहोत. त्यामुळे एकमेकांना सोबत घेऊन एकमेकांच्या भूमिका समजावून घेऊन समन्वयानं पुढे जाणं हीच आमची भूमिका असेल.
जिल्ह्यात निवडणुकीत शिवसेनेचा काय अजेंडा असेल?
निश्चितपणे जिल्ह्यामध्ये आज जो विकासाचा वेग मंदावला आहे तो अधिक गतीनं चालू करणं हा सगळ्यात महत्त्वाचा विषय असेल. शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न सगळ्यात अधिक चांगल्या पद्धतीनं सोडवून आणि जिल्ह्यामध्ये रोजगाराचा जो प्रचंड मोठा प्रश्न निर्माण झाला आहे की मुलं शिक्षण इथं घेतात मात्र नोकरी व्यवसायासाठी त्यांना पुण्या मुंबईसारख्या शहरांना गाठावं लागतं. सातारा जिल्ह्यामध्ये रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणं आणि या नव्या पिढीला खऱ्या अर्थानं इथं रोजगार उपलब्ध करून देणं, त्यासाठी एका नव्या औद्योगिक क्रांतीची खरंच इथं उद्योगधंद्यांची निर्मिती होणं ही महत्त्वाची बाब आहे आणि त्या दृष्टीनं आम्ही जास्तीत जास्त लक्ष त्या रोजगार निर्मितीकडे इथं देणार आहोत.